नमस्कार, आपलं स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदींनी जवळजवळ शंभर विदेश दौरे केलेले आहेत. कुठे अमेरिका, कुठे फ्रान्स, कुठे जपान. जगभरातून फोटो, हात मिळवणी, मोठे मोठे स्टेज, टाळ्यांचा कडकडाट. बघायला असं वाटतं की भारत खरंच जागतिक महासत्ता बनत आहे की काय. पण प्रश्न असा उभा राहतो की या सर्व गोष्टींचा फायदा नेमका झालाय कोणाला? विदेश दौऱ्यांची संख्या ही प्रचंड आहे बघा, इतकी की काही लोक त्याला इव्हेंट ड्रायव्हन डिप्लोमसी म्हणतात, म्हणजे कार्यक्रम जास्त, कूटनीती कमी. आणि इथेच प्रॉब्लेम सुरू होतो, कारण की एकीकडे शेतकरी आत्महत्या करतोय, बेरोजगार तरुण रस्त्यावर फिरतोय, महागाईमुळं सामान्य माणसाचं जगणं मुश्किल झालंय, आणि तेच दुसरीकडे पंतप्रधान Narendra Modi एका कार्यक्रमासाठी, एका विदेश दौऱ्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च करतात. आणि हे फक्त आकडे नाही आहेत, हा विरोधाभास आहे. म्हणजेच एकीकडे गावातल्या शेतकऱ्याला दोन लाखाचं कर्ज फेडता येत नाही, पण तेच दुसरीकडे कार्यक्रमासाठी, विदेश दौऱ्यासाठी शेकडो करोडो रुपये खर्च केले जातात. आणि मग दुसरा मुद्दा असा पण येतो की हे जे विदेश दौरे करतायत, ठीक आहे, देशांसोबत संबंध सुधारण्यासाठी वगैरे वगैरे ते तर ठीक आहे, पण ते कितपत परिणामकारक आहेत, त्याचा किती फायदा मिळतो, हा पण एक प्रश्न आहे. म्हणजे Houdi Modi, namaste Trump सारखे भव्य दिव्य कार्यक्रम केले जातात, इवन झालेत, एन आर I जमले, टाळ्या वाजल्या, घोषणाबाजी झाली, पण त्या टाळ्यांचा आवाज सामान्य भारतीयांना, सामान्य शेतकऱ्यांना किती झाला? बेरोजगार तरुणांना नोकरी मिळाली आहे का? त्यामुळेच विश्लेषक असे म्हणतात की हे दुसरं तिसरं काही नाही आहे, हे फक्त एक प्रतिमा निर्मिती आहे. म्हणजेच नरेंद्र मोदींना हे दाखवायचं आहे की भारताचे पंतप्रधान किती लोकप्रिय आहेत, पण त्या लोकप्रियतेचं रूपांतर गुंतवणुकीमध्ये, गुंतवणूक निर्मि गुंतवणुकीमध्ये, रोजगार निर्मितीमध्ये किंवा धोरण, स्थिर धोरण निर्मितीमध्ये किती झालं, हा एक अक्ष प्रश्न आहे. तिसरा मुद्दा येतो मग की नेबरहूड फर्स्ट पॉलिसी. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींनी नेबरहूड फर्स्ट पॉलिसी आणली, म्हणजे शेजारील देशांसोबत अगोदर संबंध सुधारायचे. पण तुम्ही आज चित्र बघा, चायनामध्ये गलवान, चायनासोबत गलवानमध्ये संघर्ष सुरू आहे, श्रीलंका चायनाच्या गोटामध्ये आहे, अफगाणिस्तानमध्ये तालिबान आल्यापासून तर संबंधच तोडून टाकले आपण, पाकिस्तानचं तर तुम्हाला सांगायचीच गरज नाही, नेपाळबरोबर आपला सीमावाद आहे. म्हणजे शेजारील देशांसोबत संबंध सुधारण्याऐवजी ते अजूनच बिघडलेत, अजूनच ताण निर्माण झालेला आहे. त्यामुळेच विश्लेषक असे म्हणतात की विदेश दौरे झाले पण शेजारील देशांसोबत संबंध काही सुधारलेले नाहीत. पण दुसरीकडे हेही खरं आहे, कारण की एक ही झाली एक बाजू, विदेश दौऱ्यांची एक बाजू. दुसरीकडे आपण म्हणू शकतो की विदेश दौऱ्यांमुळे भारताची भारताची प्रतिमा उंचावली आहे, जी ट्वेंटी सारख्या संघटनांचं अध्यक्षपद भारताला मिळतंय. क्वाडमध्ये भारताची भूमिका महत्त्वाची ठरत आहे. पर्यावरण असेल, दहशतवाद असेल, या मुद्द्यांवर भारताचा आवाज ऐकला जात आहे. त्यामुळे हे विदेश दौरे जे आहेत ते पूर्णपणे वाया गेलेत असंही मी म्हणणार नाही. पण जितक्या मोठ्या ज्या प्रमाणात अपेक्षा निर्माण केल्या गेल्या, जे स्वप्न दाखवले गेले, म्हणजेच करोडो करोडो गुंतवणूक असेल, रोजगार निर्मिती असेल, तर ते अपेक्षा अजून त्या प्रमाणात पूर्ण झालेल्या नाहीत, हा प्रश्न आहे. आणि इथेच मग प्रॉब्लेम सुरू होतो. टाळ्या झाल्यात, फोटो झालेत, पण त्या टाळ्यांचा सामान्य माणसाला किती फायदा झाला? भारताची प्रतिमा उंचवणं महत्त्वाचं आहेच, पण त्या प्रतिमेचं रूपांतर जर पोट भरण्यात झालं नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यात झालं नाही, तरुणांना रो नोकरी मिळवण्यात जर झालं नाही, तर ती प्रतिमा उंचवणं किंवा विदेश दौरे हे फक्त एक राजकीय चमकदमक ठरते. शेवटी मी इतकंच म्हणेल की परराष्ट्र धोरण म्हणजे विदेशात जाणं, स्टेजवर भाषण करणं, फोटोज काढणं एवढंच नाही, तर एकशे तीस कोटी लोकांचं आयुष्य सुरक्षित ठेवणं म्हणजेच परराष्ट्र धोरण. त्यामुळेच टीकाकारांचा प्रश्न अगदी बरोबर आहे की विदेश दौऱ्यांचा सामान्य भारतीयांना फायदा किती झाला. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.